बदलापूर महोत्सव, महिलांसाठी सहल अशा विविध अशा कार्यक्रमातून बदलापूर शहरातील नागरिकांचं मन जिंकणाऱ्या माननीय श्री आपले शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या छायाचित्रावरती आधारित असा सुंदर असा उपक्रम गणपती बाप्पाच्या माध्यमातून दिखावा सादर करीत आहेत. तर आपण आज आलेलो आहोत जितेश सर यांच्या घरी आलेलो आहोत आपण सोनवली गावामध्ये आणि सुंदर असा दिखावा यांनी इथे प्रस्तुत केलेला आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करूया. जितेंद्र काय बोललात?
जितेश माली.
जितेश माळी. तर जितेश माळी या सरांच्या घरी आपण आलेलो आहोत सोनिवली गावामध्ये आणि सुंदर असा उपक्रम. खरं तर प्रत्यक्षरित्या आपल्या बदलापूर शहरामध्ये वामनदादा म्हात्रे यांच्या थ्रू भरपूर असे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं, परंतु त्याच कार्यक्रमांना इथं या ठिकाणी सादरीकरण म्हणून दाखवण्यात आलेलं आहे. आपण बघत आहोत, आपण गणपती बाप्पाच्या निमित्ताने भरपूर अशा ठिकाणी फिरलो. कधी आपण जेजुरी गेलो, कधी आपण केदारनाथ गेलो, कधी आपण जय मल्हार गेलो. त्याचबरोबर आपण भरपूर ठिकाणी आता सकाळपासून फिरत आहोत. दोन दिवसापासून गणपती बाप्पाचे दिखावे आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. खरं तर प्रत्यक्षरित्या आपल्या बदलापूर शहरामध्ये एक खंबीरपणे उभं असणारं व्यक्तिमत्व म्हणजेच वामनदादा म्हात्रे. त्यांनी आपल्या बदलापूर शहरामध्ये भरपूर असे उपक्रम सादर केलेले आहे आणि कुठेतरी एक त्यांचं त्यांच्यावर असलेलं नागरिकांचं प्रेम हे या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. तर इथेही आपण बघत आहोत बदलापूर महोत्सव दोन हजार चोवीस, त्या ठिकाणी भरपूर असे एफर्ट्स घेतले गेले होते. वामनदादा म्हात्रे भरपूर वेळेला नागरिकांसाठी विविध अशा कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. तर ज्यांनी हे सुंदर असं सादरीकरण आपल्यासोबत केलेलं आहे त्यांना आपण आता आवर्जून इथं विचारण्याचा प्रयत्न करूया की कशा पद्धतीने केला आहे आणि काय काय एफर्ट्स घेतले ते. नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं इंट्रोडक्शन दर्शकांना द्या संपूर्ण.
नमस्कार. अ, माझं नाव जितेश शरदराव माली. मी राहायला सोनिवलीमध्ये. अ, आम्ही गणपती डेकोरेशनच्या याच्या हिशोबात आपला बदलापूर महोत्सव हा डेकोरेशन केलेला आहे. तर शिवसेनेचे शहर प्रमुख आणि माजी नगराध्यक्ष वामनदादा म्हात्रे दरवर्षी बदलापूरकरांसाठी अनेक अ, उपक्रम राबवत असतात. महिलांसाठी असतील किंवा सहल असेल किंवा बदलापूर महोत्सव असेल, आगरी महोत्सव असेल किंवा अ, गौरी आपलं मंगला गौरी असेल, असे श्रावण महिन्यामध्ये असे अनेक उपक्रम ते राबवत असतात पूर्ण वर्षभरासाठी.
इकडून या ना असं या.
त्याच्यातलाच एक अ, उल्हास नदी पात्रातला आपला बदलापूरचा महोत्सव आहे. त्याच्यामध्ये जातपात न मानणारा हा महोत्सव आहे. तो बदलापूर महोत्सव हे वामनदादा दरवर्षी करत असतात. आज सातत्याने नऊ वर्ष ते करत आहेत. याच्या पुढे ते करत राहतील असं आम्हाला एक इच्छा आहे.
बरोबर. तर या ठिकाणी या सगळ्यांनी असेल तर भरपूर असं मित्रांचाही सरांना पाठिंबा आहे आणि छान असं प्रस्तुती आपल्याला इथे दिसत आहे. एकदम छान पद्धतीने सादरीकरण इथे करण्यात आलेलं आहे आणि सुंदर असा उपक्रम आपले वामनदादा म्हात्रे यांच्याकडनं करण्यात येतो. त्याचंच दृष्टिकोनातून आपले जे इथले काही भाविक आहेत, नागरिक आहेत, त्यांच्या थ्रू जे प्रेम आहे ते व्यक्त होताना आपल्याला दिसून येतंय. कारण आपण बघतो भरपूर अशा लांबून लांबून लोक जे आहेत बदलापूरचा महोत्सव बघण्यासाठी येतात आणि त्याचंच सादरीकरण आपल्याला इथे आज सोनिवली गावामध्ये या परिवाराकडून दिसलेलं आहे. त्याचबरोबर काही महिलाही आपल्यासोबत आहेत. तर महिलांना नॉर्मली हा प्रश्न पडतो की आता आम्हाला काय विचारणार, जास्त काय विचारणार नाही, काय मदत केलेली आहे, मोदक बनवायला केली की काही डेकोरेशन वगैरे करण्यात?
माझं नाव अंकिता म्हात्रे. हा.
काही हरकत नाही, तुम्ही बोला.
माझं नाव मोनिका वासुदेव माली. मी पेंटिंग करायला मदत केलेली.
मॅचिंग मॅचिंग आहे. तुमचं नाव?
दादाने खूप छान डेकोरेशन केले. अमृता वासुदेव माळी.
थोडंसं मोठ्याने बोला मॅम.
दादाने खूप छान डेकोरेशन केले.
तुम्ही काय मदत केली दादाला?
मी काय नाही, माझ्या बहिणीने वगैरे मदत केली, दुसऱ्या दादांनी मदत केली.
मॅडमही आहेत आपल्यासोबत. या मॅम, नाव तुमचं?
सीमा प्रकाश माले.
तर महिलांमध्ये आपण इथे बघतोय म्हणजे महिला थोड्याशा लाजतायत पण भरपूर अशी मेहनत महिला घेतात, घर स्वच्छ ठेवतात. त्याचबरोबर लाडूपासून तर प्रत्येक असा प्रसाद बनवण्यामध्ये गणपती बाप्पाला मेन महत्वाचा वाटा असतो ते म्हणजे महिलांचा. तर या ठिकाणी काही मित्र आहेत, कसं वाटतंय सर आपल्या मित्राने इतका छान असा दिखावा सादरीकरण केलेला आहे?
माझं नाव राकेश मुंडे आहे. मित्राचा एक उद्देश असतो नेहमी मित्राच्या पाठी उभं राहणं. तर जितेशने मला एक संकल्पना दिली की बदलापूर महोत्सव मी डेकोरेशन करणार आहे, तर माझ्याकडून काही मदत होईल तर मी छोट्या मोठ्या वस्तू बनवण्यासाठी त्याला मदत केली. आणि एक चांगला उपक्रम बदलापूरसाठी दरवर्षी असतो, तर जितेशने एक चांगला देखाव म्हणून एक सादर केलेला आहे, त्याबद्दल आम्हाला खूप अभिमान आणि चांगलं वाटतंय.
आपण काय बोलाल सर, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं.
सर एवढ्या जवळ मित्राच्या उभे होते, मला वाटलं काहीतरी भारी सांगणार आहेत की काय. तर छान असं आनंदमय वातावरण आहे इथे सोनवली गावामध्ये आपण आलेलो आहोत. आणि तुम्हाला तुम्हाला देखील असं वाटत असेल की आपण तुमच्या इथे येऊन लाईव्ह हा दाखवण्याचा प्रयत्न करू, तर व्हॉट्सअपद्वारे तुम्ही आम्हा सर्वांना कॉन्टॅक्ट करू शकता. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. पुन्हा एकदा आपण इथे वामनदादा म्हात्रे यांचं खूप खूप आभार व्यक्त करूया, कारण बदलापूर महोत्सव ज्या वेळेला सादरीकरण इथे होत आहे आपले बदलापूरच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय बदलापूर महोत्सव. तर ज्या वेळेला ही संकल्पना कोणीतरी सादरीकरण करतं त्यावेळेला वामनदादा म्हात्रे यांच्याबद्दल नागरिकांचं असलेलं प्रेम हे आपल्याला कुठेतरी दिसून येत आहे. ठीक आहे, चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद. बोला गणपती बाप्पा.